shree swami samarth. नमस्कार मंडळी. तर मंडळी, प्रकट दिनानिमित्त आपण स्वामी महाराजांची कुठली कुठली सेवा करायची याचे बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वरती आय बटनवरती लिंक देईल, तिकडे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. पण नाहीच आपल्याला काही कारणास्तव काही सेवा करायला जमली तर मग आपण कुठले कुठले उपाय स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करू शकतो याची थोडीशी अगदी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जे उपाय मी स्वतः करते आहे तेच तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. मी देखील 2 ते 3 वर्षांपूर्वी असंच यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून या उपायाला सुरुवात केली होती आणि खरंच 100% लाभदायी असा हा उपाय असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना उंबराचे झाड तर माहितीच आहे. उंबराच्या झाडाला औदुंबर वृक्ष किंवा कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं. औदुंबराचं झाड हे दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. तुम्ही कुठेही पहा, जिथे औदुंबराचं झाड आहे तिथे दत्त महाराजांचं स्थान हे असतंच असतं. या झाडाचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी येत असतो. त्यामुळे या झाडाची आपण पूजा अर्चना केली तर आपली आर्थिक प्रगती होत असते, आर्थिक अडचणी आपल्या दूर होत असतात, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येत असते असं आपण मानतो. पण या गोष्टी 100% खऱ्या आहेत. जर नियमितपणे आपण औदुंबराच्या झाडाची पूजा अर्चा केली, काही सेवा या झाडाच्या आपल्या हातून झाल्या तर नक्कीच त्याचा आपल्या आयुष्यावरती खूप चांगला सकारात्मक परिणाम होतो आणि आपल्या आर्थिक अडचणी असतील किंवा कर्जाच्या बाबतीतल्या काही गोष्टी असतील तर त्या नक्कीच सॉल्व्ह होतात. त्यामुळे उंबराच्या झाडासाठीचाच एक उपाय आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मंडळी, प्रकट दिनापर्यंत कधीही म्हणजे 11 दिवस असो किंवा 21 दिवस असो, तुम्हाला जसे शक्य होईल तसं आपल्याला उंबराच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून तुमची अडचण दूर होईल, जी आर्थिक अडचण आहे ती दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये आयुष्यामध्ये सुख समृद्धीचं आगमन होईल, लक्ष्मी मातेचं आगमन होईल. मागे मी सांगितलंच व्हिडिओमध्ये की शुक्रग्रहाचा सरळ संबंध हा उंबराच्या झाडाशी, औदुंबराच्या झाडाशी येत असतो. त्यामुळे औदुंबराच्या झाडाची जी काडी आहे ना ती सुद्धा अगदीच आपली आर्थिक अडचण सुद्धा दूर करू शकते. इतकी उंबराच्या झाडामध्ये, औदुंबराच्या झाडामध्ये ताकद आहे. तर एक छोटासा उपाय आपल्याला 11 दिवस तरी किमान प्रकट दिनापर्यंत तरी करायचा आहे. तर कुठला आहे हा उपाय आपण पाहून घेऊयात. स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजे 7 दिवसांची 11 दिवसांची सेवा देखील तुम्ही करू शकता, जी मी आता तुम्हाला सांगणार आहे. उंबराच्या झाडाला रोज सकाळी जाऊन तुम्ही फक्त ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि तुम्ही पाहालच तुमची कितीही कठीणातील कठीण जरी इच्छा असेल तर ती स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यासाठी रोज सकाळी आपल्याला एका तांब्याच्या पाण्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. तांब्या हा तांब्याचाच असावा, कलश ज्याला आपण म्हणतो तो. त्याचबरोबर आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, 3 पिवळी फुलं घ्यायची आहेत, म्हणजे सोनचाफा वगैरे जी स्वामींना प्रिय आहेत अशी फुलं, किंवा मग नसेलच तर झेंडूचं पिवळं फुल तुम्ही घेऊ शकता. कुठलीही 3 पिवळी फुलं घ्यायची आहेत. त्याचबरोबर 3 पिवळ्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला हळदी कुंकू घेऊन सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, शक्यतो सकाळीच जा आणि हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम जसं की आपण घरातील देवपूजा करत असताना सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करतो, त्याचप्रमाणे झाडापाशी गेल्यानंतर सुरुवातीला आपण जो काही तुपाचा दिवा नेलेला आहे तर तो आपल्याला सगळ्यात अगोदर तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर जे काही आपण तांब्याच्या पाणी आणलेलं आहे ते देखील औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर आपण जी काही पिवळी फुलं 3 नेली होती, पिवळ्या अक्षदा ज्या नेल्या होत्या त्यासुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. आणि त्यानंतर मग हात जोडून तिथेच बसून आपल्याला किमान 11 किंवा 21 वेळा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपली इच्छा जी आहे ती व्यक्त करायची आहे. कुठलीही तुमची कठीणातील कठीण देखील इच्छा स्वामींच्या कृपेनं पूर्ण होणार आहे. स्वतः स्वतः स्वामी तुमची ही इच्छा पूर्ण करणार आहेत. त्यामुळे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ या 2 मंत्रांचा जप तुम्हाला किमान 11-11 वेळा करायचा आहे. आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि जे औदुंबराचं झाड आहे किंवा तो वृक्ष आहे त्याला आपल्याला किमान 3 किंवा 11 वेळा तरी प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्या प्रदक्षिणा घालत असताना देखील तुम्हाला मंत्रजाप चालू ठेवायचा आहे. इतकी सोपी सेवा आहे जी की तुम्हाला प्रकट दिनानिमित्त करायची आहे. आता या सेवेचे खूप लाभ तुम्हाला होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता औदुंबर वृक्षाची कितीही सेवा केली तरी कमीच आहे, कारण आपल्याला प्रत्येकाला आयुष्यामध्ये सुख समृद्धी हवी असते. औदुंबराला रोज जर प्रदक्षिणा तुम्ही घालत असाल तर त्याचे सुद्धा अनंत फायदे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये होत असतात. पण किमान प्रकट दिनानिमित्त आपल्या स्वामींच्या 7 दिवस किंवा 11 दिवस किंवा 21 दिवस तुम्हाला ही सेवा करून पाहायची आहे आणि स्वतः अनुभव घ्यायचा आहे. स्वतः स्वामी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी अवतरणार आहेत याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. ही छोटीशी सेवा करत असताना आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतात व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये की कुठल्याही सेवा करत असताना उपवास करायचा का? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता, नसेलच शक्य, औषधं वगैरे चालू असतील तर उपवास नाही केला तरी चालेल, कारण स्वामी नेहमीच सांगतात उपवास करण्यापेक्षा उपासना जास्त महत्त्वाची आहे. या काळामध्ये जेव्हा तुम्ही 7 दिवस म्हणा, 11 दिवस म्हणा किंवा 21 दिवस म्हणा, जितक्या दिवस तुम्ही ही सेवा करणार आहात उंबराच्या झाडाची, रोज सलग तुम्हाला ही सेवा प्रत्येक वेळी सेमच वेळी करायची आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी केली तर दुसऱ्या दिवशी देखील तुम्हाला सकाळीच ही सेवा करायची आहे आणि कंटिन्यू ही सेवा करायची आहे. नामजप चालू ठेवायचा आहे. तुमची इच्छा सतत म्हणजे जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालाल, तेव्हा नामजप आणि तुमची इच्छा देखील तुम्हाला स्वामींना सतत सांगायची आहे, जेणेकरून काय होतं की ज्या गोष्टी आपण सतत बोलतो त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात आणि आपण मनापासून एखादी इच्छा स्वामींसमोर व्यक्त केली तर स्वामी ती पूर्ण करतात. नामजपाला स्वामींच्या सेवेमध्ये खूप सारं महत्त्व आहे. तुम्ही अगदी कुठलीही सेवा केली नाही प्रकट दिनानिमित्त तरीसुद्धा आपण ही अगदी सोपी सेवा नक्कीच आपल्या स्वामी महाराजांकरता करू शकतो. कारण वर्षभर आपल्याला प्रत्येक वेळी सेवा करणं जमेलच असं नाही, रोजची नित्यपूजा करणं जमेलच असं नाही, प्रत्येकाला जमतं असंही नाही. त्यामुळे आवर्जून 7 दिवसांची तरी किमान ही सेवा करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये कितीही प्रॉब्लेम, दुःख, काही अडचणी असतील, काही आपण बऱ्याचदा असं होतं की सगळ्या साईडने सगळ्या बाजूने एकत्रच अडचणी येतात आणि आपण खचल्यासारखं होतो. तर नक्की हा औदुंबराच्या झाडाचा एक उपाय करून पहा. औदुंबराच्या झाडाला या वस्तू अर्पण केल्याने तुमची आर्थिक परिस्थिती तर चांगली होतेच, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये काही भांडण तंटे होत असतील तर त्या औदुंबराच्या झाडामध्ये इतकी ताकद आहे की तुमच्या घरातलं वातावरणसुद्धा पूर्ण बदलून जातं. कारण जिथे आम्ही राहतो, ज्या सोसायटीमध्ये आम्ही राहतो तिथेच खाली दत्त महाराजांचं मंदिर आहे. कधीतरी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये मी दाखवील. तर तिकडे रोज सकाळी जेव्हा माझे मिस्टर कामावरती जात असतात तर रोज नियमितपणे ते दर्शन घेण्यासाठी जातात दत्त महाराजांचं. त्याचबरोबर औदुंबराला सुद्धा दररोज ते 3 किंवा 11 प्रदक्षिणा घालतात, शक्यतो 3च घालतात, कधीतरी मग गुरुवारी वगैरे 11 घालतात. तर अशा प्रकारे जर आपण सेवा केली ना तर नक्कीच त्याचे खूप छान फळ आपल्याला मिळते. त्यामुळे स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ही छोटीशी सेवा करून पहा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.